AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यातील रेती घाटांचे लिलाव न झाल्याने घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी रेती मिळणे कठीण झाले आहे. त्यातच तस्करीची रेती घेऊन बांधकाम करणे परवडणारे नाही. त्यामुळे ग्रामपंचायत स्तरावरील विविध योजनेअंतर्गत मंजूर बांधकाम तसेच घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी महागाव ग्रामपंचायतने तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. महागाव ग्रामपंचायत हद्दीतील प्राणहिता नदीलगत महागाव रेतीघाटाचा लिलाव मागील 2 वर्षांपासून झाला नाही. केंद्र व राज्य शासन पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहेत. तसेच राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजनेअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर बांधकाम मंजूर करण्यात आले. मात्र रेती अभावी घरकुल बांधकाम तसेच ग्रामपंचायत स्तरावरील विविध मंजूर बांधकाम अपूर्ण आहेत. अपूर्ण घरकुल बांधकाम व ग्रामपंचायत स्तरावरील विविध योजनेची मंजूर झालेली बांधकाम पूर्ण करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांना स्वतःचे घरकुल बांधकामासाठी रेती उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून केली आहे. निवेदन देताना सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व सदस्य उपस्थित होते. अहेरी क्षेत्रात शासनाकडून अनेक विकास कामे मंजूर आहेत. ती कामे पूर्णत्वास नेण्यासाठी रेतीची अत्यंत आवश्यकता आहे. क्षेत्रातील एकही रेतीघाटाचे आतापर्यंत लिलाव झाले नाही. त्यामुळे विकास कामांचे उद्दिष्ट पूर्ण करण्यास अडथळा निर्माण होत आहे. रेती घाटाचे लिलाव न झाल्यामुळे अवैध रेती उत्खननाला जोम आलाय. या प्रकाराला आळा घालण्यासाठी व महसुली उत्पन्न जमा होऊन विकास कामांना चालना मिळावी, यासाठी क्षेत्रातील घाटांचे लिलाव करावे, अशीही मागणी उपसरपंच संजय अलोने यांनी केली आहे.